मित्रांनो, भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात दोन सामन्यांची कसोटी मालिका खेळवली जाणार आहे. यातील पहिला सामना 26 डिसेंबरला म्हणजे उद्या सेंचुरियनच्या मैदानावर खेळवला जाईल. सामना दुपारी भारतीय वेळेनुसार 1:30 वाजता सुरू होईल. पहिल्या कसोटी सामन्यांसाठी टीम इंडियाची प्लेइंग 11 कशी असणार याची चर्चा आपण आजच्या व्हिडिओत करणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारतीय प्लेइंग 11 अशी असेल. Rohit Sharma भारतीय संघाचा कर्णधार असणार आहे. त्यासोबत येईल यशस्वी जयस्वाल. नंबर 3वरती खेळेल शुभमन गिल. 4वरती खेळेल विराट कोहली. नंबर 5वरती असेल श्रेयस अय्यर. 6वरती येईल विकेटकीपर KL Rahul. Number 7वरती रवींद्र जडेजा. मित्रांनो, नंबर 8वरती पेच फसतो. इथे अश्विन किंवा शार्दूल ठाकूरपैकी एक खेळू शकतो. नंबर 9वरती जसप्रीत बुमराह खेळेल. 10वरती मोहम्मद सिराज आणि 11वरती खेळेल प्रसिद्ध कृष्णा. तर असा असेल पहिल्या कसोटी सामन्यांसाठी भारतीय संभावित प्लेइंग 11 संघ. मित्रांनो, तुमच्या मते हाच प्लेइंग 11 संघ मैदानात उतरेल का ते कमेंट करून नक्कीच सांगा.